माझं नाव शुभांगी. मी 32 वर्षांची आहे आणि माझी फिगर 36, 28, 38 अशी आहे. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये एका छोट्याशा खेडेगावामध्ये राहते. मी दिसायला थोडी सावळी आहे. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा 2 वर्षांपूर्वी माझ्या पहिल्या नवऱ्यासोबत माझा घटस्फोट झाला होता. माझ्या नवऱ्यापासून मी वेगळं होऊनही माझं सगळं सुरळीत चाललं होतं. मला कशाचीच कमी नव्हती. राहायला खायला कोणत्याच गोष्टीची कमी भासत नव्हती. घटस्फोट झाल्यापासून मी एक वेगळं घर घेतलं होतं आणि त्या घरात मी एकटीच राहत होते. एक दिवस माझ्या कॉलेजच्या बेस्ट फ्रेंडचा फोन आला. खूप दिवसानंतर आज मला तिचा कॉल आला होता. तिने मला सांगितलं की याच महिन्यात तिचं लग्न आहे. माझं लग्न सगळ्या मैत्रिणींमध्ये पहिल्यांदा झालं होतं. मी तिचं अभिनंदन केलं. ती मला म्हणाली की अभिनंदन वगैरे ते सगळं ठीक आहे, पण तुला माझ्या लग्नामध्ये एक आठवडा आधी यावं लागणार आहे. तिने असं सांगण्याचं कारण म्हणजे मी तिची सगळ्यात जवळची मैत्रीण होते. या कारणामुळेच तिने मला पहिल्यांदा तिच्या लग्नाचं आमंत्रण दिलं होतं आणि मला सगळ्यांच्या अगोदर तिच्या घरी राहायला बोलावत होती. मीही तिला या आनंदामध्ये हो म्हणून टाकलं. त्या दिवसानंतर ती मला रोज कॉल करून विचारत होती की तुझा यायचा दिवस कोणता फिक्स केला आहेस, तू लवकर आलीस तर मला बरं होईल. ती मला खूप फोर्स करू लागली होती आणि मी तिला प्रत्येक वेळेस सांगत होते की अगं पूजा, काळजी करू नको, मी एक आठवडा आधी नक्की येईल, असं रोजच चाललं होतं. एक दिवस तिचा असाच कॉल आला आणि ती मला म्हणाली की आता फक्त एकच आठवडा राहिला आहे आणि शुभांगी, तू तर मला एक आठवडा आधी येते म्हणून सांगितलं होतं, मग आता एक आठवडा राहिला आहे तर तू यायला हवंस. मी तिला म्हणाले की ठीक आहे, मी संध्याकाळपर्यंत तुझ्या घरी येण्यासाठी निघते. मी माझं सगळं सामान पॅक केलं आणि संध्याकाळ झाल्यानंतर तिच्या घरी जाण्यासाठी निघाले. मला तिच्या घरी जाण्यासाठी बसने जावं लागणार होतं. तिचं घर खूप लांब असल्यामुळे मला तिच्या घरी पोहोचायला पहाट झाली होती आणि जिथे बस थांबते तिथे ती मला स्वतः घ्यायला आली होती. मी तिला बघून खूप आनंदी झाले, कारण ती खूप सुंदर दिसू लागली होती. तिच्या चेहऱ्यावर लग्नाचा आनंद साफ साफ दिसत होता. मग आम्ही दोघी घरी गेलो. घरी गेल्यानंतर तिने माझी सगळ्यांची ओळख करून दिली आणि माझं सगळं सामान तिने एका रूममध्ये नेऊन ठेवलं. मला म्हणाली, आजपासून ही रूम तुझी आणि आता तू तुझं सामान या रूममध्ये लावून ठेव आणि आराम कर, मला थोडं काम आहे, माझं काम झाल्यानंतर मी येईल, असं म्हणून पूजा निघून गेली. मी माझ्या रूममध्ये गेले, पण मला खूप थकवा आला होता. त्यामुळे मी माझं सामान लावण्याआधी थोडा वेळ झोपी गेले, कारण रात्रभर बसचा प्रवास केल्यामुळे मी खूप थकले होते. आणि जेव्हा उठले तेव्हा संध्याकाळ झाली होती. मग मी आंघोळ केली आणि एक पंजाबी ड्रेस घातला. माझा पंजाबी ड्रेस तर नॉर्मल होता, पण त्याचा वरचा कुर्ता खूपच घट्ट होता, कारण मला असेच फिटिंगचे कपडे घालायला आवडत होतं. पण जेव्हा मी माझा थोडासा मेकअप करून खाली पोहोचले तेव्हा पूजाने मला तिच्या जवळ बोलावलं आणि मला तिच्या लग्नात घातलेले सगळे कपडे दाखवू लागली. समोरच पूजाचे वडील बसले होते.
त्यावेळी मला माहीत नव्हतं की हे पूजाचे वडील आहेत. पूजाच्या वडिलांची नजर मला काही ठीक वाटली नाही, काहीतरी गडबड वाटत होती. थोड्या वेळानंतर ते तिथून उठून गेले. ते गेल्यानंतर मी पूजाला त्यांच्याबद्दल विचारलं तर पूजाने मला सांगितलं की तिचे वडील आर्मीमध्ये होते, पण आता रिटायर झाले आहेत, त्यामुळे ते आता घरीच असतात. सगळा दिवस पूजाचे वडील मलाच बघत असायचे. संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्यानंतर रात्री सगळे झोपण्यासाठी आपल्या रूममध्ये निघून गेले. मीही माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेले, पण नवीन जागा असल्यामुळे मला झोपही येत नव्हती. आणि दुसरं कारण म्हणजे मी आता संध्याकाळच्या वेळेत झोपून उठले होते, त्यामुळे मला झोप येत नव्हती. पण काही वेळ गेल्यानंतर मला ही झोप लागली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या जेवणानंतर मी माझ्या रूममध्ये निघून गेले. त्याच वेळेस मला पूजाचा कॉल आला. तिने मला खाली यायला सांगितलं. पूजा त्यावेळेस खूप घाबरली होती. मी खाली गेल्यानंतर पाहिलं की तिथे सगळ्या लेडीज बसलेल्या होत्या, पण त्या सगळ्या नाईट ड्रेसमध्ये होत्या. मला खूप आश्चर्य वाटलं. माझी मैत्रीण पूजा ही नाईट ड्रेसमध्ये होती. मी एक गोष्ट नोटीस केली होती की तिथे एकही पुरुष नव्हता, त्यामुळे मलाही काही प्रॉब्लेम नव्हता. सगळ्या लेडीज मलाच बघत होत्या, कारण माझा नाईट ड्रेस खूपच फॅन्सी होता. मी तर खाली गेल्यानंतर शॉक झाले होते, कारण सगळ्या लेडीज ड्रिंक करत होत्या. पूजाने माझ्यासाठी एक पेग बनवला आणि मला म्हणाली, हे घे, पी. त्या लेडीजमध्ये पूजाची आई होती, आत्या होती, तिच्या सगळ्या नातेवाईकांमधील सगळ्या स्त्रिया होत्या आणि त्या सगळ्या मिळून ड्रिंक करत होत्या. पूजाच्या घरामध्ये सगळे मन मोकळ्या स्वभावाचे होते. सगळे एकत्र बसून ड्रिंक करत असायचे. आणि एवढंच नाही तर तिच्या बॉयफ्रेंडबद्दलही तिच्या आईला सगळं काही माहीत होतं. तिथली सगळी परिस्थिती बघून मीही सगळ्यांबरोबर ड्रिंक करायला सुरू केलं आणि आम्ही सगळेजण गप्पा मारू लागलो. काही वेळ गेल्यानंतर पूजाचे वडील तिथे आले. ते माझ्याकडे एकटक बघत होते. मी ड्रिंक करत होते, त्यामुळे मला खूप नशा चढली होती आणि मी त्या नशेमध्ये बिंदास्त झाले होते. मग सुरेश काका पूजाला म्हणाले, पूजा, आता कुठेपर्यंत पोहोचली आहे ते बघ जरा. मग पूजा म्हणाली, ठीक आहे बाबा, मी चौकशी करते. आत्याबद्दल एक मिनिटानंतर पूजाने सांगितलं की ट्रेन आता येतच आहे. मग तिचे वडील तिला म्हणाले, ठीक आहे, मी तिला घ्यायला जात आहे. मग सुरेश अंकल मला म्हणाले की चल शुभांगी, तुला मी आमचं शहर फिरवून दाखवतो आणि पूजाच्या आत्यालाही घेऊन येऊ, तेव्हा तिलाही तुझी सोबत होईल. त्यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर मी थोडी विचारात पडले. तेवढ्यात पूजाची आई मला म्हणाली, हा शुभांगी, तू त्यांच्यासोबत जा आणि फिरून ये. मग मी पूजाला म्हणाले, मी माझे कपडे चेंज करून येते. तर पूजा मला म्हणाली, अरे कपडे का चेंज करून येतेस?
रात्र तर आहे, तू फक्त कारमध्ये बसून राहा. हे ऐकल्यानंतर मी तयार झाले आणि बाहेर आले. तेवढ्यात समोरून सुरेश काका गाडी घेऊन आले आणि त्यांनी माझ्या बाजूला येऊन गाडी थांबवली. नंतर मी गाडीमध्ये त्यांच्या साईडच्या सीटवर जाऊन बसले. कार चालू झाल्यानंतर मी कारच्या काचा नशेमध्ये खाली केल्या. मस्त हवा चालली होती. काही वेळ गेल्यानंतर स्टेशन आलं. सुरेश काका गाडीतून खाली उतरले आणि चौकशी करण्यासाठी निघून गेले. काही वेळ गेल्यानंतर ते परत आले आणि मला म्हणाले, ट्रेन 1 तास लेट आहे. आता शुभांगी, तूच सांग काय करायचं? 1 तास तर आपण घरी जायलाच लागेल. मग मी काकांना म्हणाले, काका इथेच थांबून आपण ट्रेनची वाट बघू. काकाही माझ्या बोलण्याला तयार झाले आणि कारमध्ये येऊन बसले. ते कारमध्ये आल्यानंतर आम्ही गप्पा मारू लागलो. त्यांनी माझ्याबद्दल सगळं काही जाणून घेतलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्याबद्दल सगळं काही सांगितलं. काही वेळ गेल्यानंतर ते कारमधून खाली उतरले आणि समोरच एक वाईन शॉप होतं. त्या शॉपमधून एक बॉटल घेऊन आले आणि मला म्हणाले, तुला चालेल का? मी म्हणाले, नाही काका, मी आधीच खूप ड्रिंक केली आहे. मग काका मला म्हणाले, अरे त्यात काय झालं? आणि त्यांनी मला खूप फोर्स केला, त्यामुळे मी ते पिण्यासाठी तयार झाले. त्यांनी सुरुवातीचे 2 पेग खूप हार्ड बनवले होते, त्याच्यामुळे मला ते लगेच चढले आणि त्यांनीही घेतले. ते माझ्याकडे बघत सिगारेट आणि त्या ग्लासचा आनंद घेत होते आणि दोघे इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागलो. काकांनी मला विचारलं की शुभांगी, तुझ्याकडे कोणती कार आहे? मग मी काकांना उत्तर दिलं की काका, माझ्याकडे कोणतीही कार नाही, कारण मला 4 व्हीलर चालवायला येत नाही. हे ऐकल्यानंतर काकांना खूप हसू आलं आणि ते मला म्हणाले, अरे शुभांगी, अजून तू कार चालवायला शिकली नाहीस? मग मी खूप नशेत असल्यामुळे काकांना म्हणाले, काका मला तिकडे कोणी शिकवणारा भेटलाच नव्हता. मग काका म्हणाले, बस एवढंच ना, मग चल आज मी तुला कार चालवायला शिकवतो. मी म्हणाले, आत्ता एवढ्या रात्री? मग सुरेश काका म्हणाले, म्हणून काय झालं, गाडीला लाईट तर आहे. शुभांगी, तू त्याची चिंता करू नको, तू तुझ्या जागेवरून उतर आणि ड्रायव्हरच्या सीटवर येऊन बस. मग आम्ही सीट एक्सचेंज केली आणि मला म्हणाले, जर काही झालं तर मी सगळं काही सांभाळून घेईन. आणि त्यांनी मला सगळं काही समजावून सांगितलं आणि गाडी स्टार्ट करायला सांगितलं. थोड्या अंतरावर गेल्यानंतर तिथे कोणी चिटपाखरूही नव्हतं. खूप सुनसान जागा होती. ती जागा बघून मला खूप भीती वाटू लागली, म्हणून मी गाडीची स्पीड वाढवली. हे बघून सुरेश काकांनी लगेच ब्रेक लावला. यामध्येच गाडी समोरच्या झाडाला जाऊन धडकणार तेवढ्यात गाडी कंट्रोलमध्ये आली. हा सगळा प्रकार झाल्यानंतर आम्हा दोघांनाही खूप घाम फुटला होता. सुरेश काका तर मला त्यांच्या मुलीप्रमाणे मानत होते, पण ते खूप मनमोकळ्या स्वभावाचे होते आणि त्यामुळेच त्यांनी मला गाडी शिकवायचं ठरवलं होतं. काही वेळ गेल्यानंतर आम्ही परत स्टेशनवर आलो आणि आम्ही आत्याला घेऊन सुखरूप घरी आलो. दुसऱ्या दिवशी मला फारसं काही आठवत नव्हतं, कारण मला खूप नशा चढली होती, पण काकांना थोडंफार आठवत होतं. त्यामुळे त्यांनी मला रात्रीचा घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि पूजालाही सांगितला. त्याच्यानंतर मी काकांचे खूप आभार मानले.